सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत पितृ पंधरवडा म्हणजे पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकजण आपल्या पितरांच्या सेवेसाठी आपण वेळ देत आहोत आणि त्यांच्या त्यांच्या तिथीनुसार श्राद्ध तर्पण विधी करत आहोत. मी म्हणेल जेवढी सेवा जमेल ना नक्की करा. जसे देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला फलदायी ठरतात तसेच आपल्या पितृदेवतांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला खूप खूप फलदायी ठरतात. कोणत्या ना कोणत्या संकटातून आपल्याला ते वाचवत असतात. काही ना काही कारणावरून जर संकट येत असतील तर पितृपक्षात केलेली सेवा कधीही खाली जात नाही. आपल्या लेकरा बाळांचं रक्षण कायम आपले पितृदेवता करत असतात. जसं आपली कुलदेवता पटकन आपल्यावर प्रसन्न होते तसेच आपले पितृदेवतासुद्धा आपल्यावर पटकन चटकन प्रसन्न होणारे देवता आहे. म्हणून श्राद्ध पक्षात आपल्या पितृदेवतांची सेवा चुकवू नका, नक्की करा. प्रत्येकाने करायची आहे. पृथ्वीच्या दक्षिणेला पितर लोक असतो आणि त्यांची देवता यमदेवता आहे. आपल्या पितरांना चांगली गती मिळावी म्हणून पुत्राने श्राद्ध कर्म नक्की करायचे असते. पुत्र या शब्दाचा अर्थच पू नावाच्या नरकापासून तारत असतो, तो म्हणजे पुत्र असतो. देह सोडल्यानंतरचा जीवांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांना नरकात जावे लागू नये म्हणून त्यांच्या तिथीला आणि सर्व पितृ अमावस्येला दुपारी 12 ते 12:30 वाजेपर्यंत आपल्या पितरांचे श्राद्ध करावे. त्यांना जेवू खाऊ घालून तृप्त करावे. पितरांचा फोटो पुसून त्यांना हार घालून दिवा लावून अगरबत्ती लावून घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी महिन्याभराचं बाळ असेल तुमच्याकडं तरी त्यांचं डोकं आपल्या पितरांच्या जवळ नक्की टेकवा आणि त्यांच्याकडून नक्की आशीर्वाद घ्या. ते आशीर्वाद त्यांना सतत लाभत राहतील. त्यांचे नामस्मरण करून त्यांना प्रार्थना करा. या दिवशी त्यांच्या तिथीला, श्राद्ध तिथीला आणि सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितरांच्या आवडीचे जेवण बनवावे आणि त्यांना जेवू खाऊ घालून कावळ्याला घास घाला, गाईला घास घाला. अजून आपलं तुमच्याकडं कोणी जेवायला येत असतील त्यांना तिलक वगैरे लावून काहीतरी कपडे लत्ते देऊन आपल्या पितृदेवांचं नाव घेऊन त्यांना जेवू खाऊ घालायचं आणि तृप्त करायचं असतं या श्राद्ध तिथीला. या पितृपक्षाच्या जेवणात चुकूनसुद्धा शेवग्याच्या शेंगा, मुळा, कोबी, कांदा, लसूण, मांसाहार या भाज्यांचा समावेश करू नका. आणि तुम्ही करत असाल तर करू शकता, पण शास्त्रानुसार या भाज्या वर्ज्य असतात. म्हणून पितृ पंधरवडा हा पितरांच्या सेवेसाठी फार फार महत्त्वाचा असतो. भाद्रपद अमावस्येपर्यंत पितर हे पितृलोकातून यमदेवतांच्या आज्ञेने पृथ्वी तलावर येत असतात आणि त्यांच्या मुलाबाळांच्या हातून सेवा, प्रार्थना, श्राद्ध विधी करून घेतात. आणि जर हे आपण केले नाही तर पितृदोष लागत तर नाही, पण त्यांची नाराजी घरामध्ये बऱ्याच अडचणी आणत असते. आणि पितृदेवांची नाराजी म्हणजे पितृदोषच असतो. आपण जरी नाही म्हटलो आम्हाला काही पितृदोष लागला नाही, पण आपले पूर्वज जर या 15 दिवसात आपल्यावर नाराज झाले तर घरात विविध समस्यांना सामोरे जावे लागते. तुमच्या घरात जर कायम कुणी आजारी पडत असेल, काही बाधा झाली असेल अचानक, घरात पैसा येत नसेल, आला तरी बरकत राहत नसेल, मुला मुलींच्या लग्नात अडचणी येत असतील, मुलबाळ होण्यात अडचणी येत असतील, तुमचे रिपोर्ट तर सर्व चांगले पण गर्भधारणाच होत नसेल, विनाकारण घरात कटकटी होत असतील, मुलं आपली वाईट मार्गाला जाऊन स्वतःचे नुकसान करून घेत असेल, अशा बऱ्याच अडचणी समस्या असतात ज्यांचे कारण पितृदोष असू शकतो. म्हणून पितृपक्षात आपल्या पूर्वजांना विधिपूर्वक शास्त्रशुद्ध पद्धतीने 2 वेळा जेवू घालावेच. म्हणजे त्यांच्या पहिले म्हणजे त्यांच्या मृत्युतिथीला आणि दुसरं म्हणजे सर्व पितृ अमावस्येला यथासांग विधीनुसार आपल्या पितरांना जेवू घाला, त्यांना तृप्त करा. तुम्हाला जास्त नाही जमलं कामानिमित्त साधा गोळाभर दही भात तुम्ही कावळ्याला खाऊ घाला आणि तुमच्या पितरांना जेवू घाला. एखादा घास गाईला, गोड चपाती गाईला खाऊ घाला. तुमच्या पितरांच्या नावाने दान धर्म करा. बघा, अशा साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही श्राद्ध करू शकता. तुम्हाला खूप नाहीच जमलं तर अशा साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही या 15 दिवसात थोडासा दही भात जरी कावळ्याला खाऊ घातला, रोज एक चपाती गाईला किंवा आणि एक चपाती कुत्र्याला खाऊ घातली, कुणा गरीबाला पोट भरलं तुम्ही, तरीही अशा पद्धतीने तुम्हाला पितृलोकांचे म्हणजे पितृदेवतांचे आशीर्वाद भरभरून मिळतील. त्यांचं नाव घ्या आणि हे श्राद्ध तिथींना नक्की हे कर्म करायचे आहे आपल्याला. प्रत्येकाने करा, जेवढं जमेल ना तेवढं करा. मी म्हणत नाही एवढं पंचपक्वान्नाचं ताटच पाहिजे, तुम्हाला जमलं तर नक्की करा. आता काही महिलांना नाही जमलं, लहान लेकरं वगैरे असतात, तर तुम्ही वरण भात भाजी पोळी आणि दही भात साखरेचा नैवेद्य जरी जेवू घातलं पितरांना तरीही ते तुमच्यावर प्रसन्न होतील. पण मनापासून कुठली पण गोष्ट तुम्ही खूप बाऊ करताय, आम्ही ताटात हेच केलं आणि तेच केलं, पण त्यात जर तुमची मनापासून तुमची इच्छा नसेल, तुम्ही करताय म्हणून करताय, त्या जेवणाला काहीच अर्थ नसतो. मग तुम्ही मनापासून आनंदाने नुसता दही भाता आणि साखरेचा नैवेद्य जरी दाखवला, तुमचे पितृ इतके प्रसन्न होतील तुमच्यावर आणि तो दही भात साखर खाऊन सुद्धा खूप प्रसन्न होऊन तृप्त होऊन तुम्हाला लाख मोलाचे आशीर्वाद देतील. नक्कीच नक्कीच ही सेवा नक्की करा. दही भात साखरेला दर अमावस्या आणि पितृपक्षात खूप महत्त्व आहे.
ताट तेव्हाच पूर्ण होतं पितृपक्षातलं जेव्हा त्या ताटात गोळाभर भात, त्यावर दही आणि थोडी साखर तुम्ही टाकाल तेव्हाच तुमचं ताट, तुमचं पान पितृपक्षातलं पूर्ण होत असतं. जे गेलेले पितर असतील त्यांना जर मुलगा नसेल, त्यांच्या मुलीच असतील तर मुलींनी जरी तुम्ही सासरच्या पण पितरांना जेवू घाला आणि आपल्या माहेरच्या आई वडील गेलेले असतील त्या पूर्वजांना पितरांना सुद्धा जेवू घालून तृप्त करा. असं काही नाही की मुलांनीच केलं तरच पितृदेवता प्रसन्न होते. ज्या पितरांना मुलं नसतील त्यांना फक्त एक मुलगी असेल, दोन मुली असतील तर त्या दोन्ही मुलींनी आपल्या आई वडिलांच्या तिथीला, गेलेल्या तिथीला त्यांना जेवू खाऊ घालून नक्कीच तृप्त करा. काहीतरी दान धर्म करा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद नक्कीच मिळवून घ्यायचा आहे. मोठ्या पुण्याचं काम आहे. सासरचे पितर जेवू घालतो, मग माहेरचे सुद्धा तशाच पद्धतीने तुम्ही जेवू घालणे आपलं कर्तव्य आहे. गेलेल्या आई वडील ज्यांना फक्त मुलीच आहे, मुलगा नाही, त्यांच्या नावाने मुलींनी सुद्धा श्राद्ध जरूर करावं. तुम्ही सर्व पित्रीला, तुम्हाला नाही जमलं तिथीला तर सर्व पित्रीला जरी तुम्ही तुमच्या पितरांच्या नावाने घास ठेवला तरीही चालेल. आता या पितृ पंधरवाड्यात काहींना प्रश्न पडतो, आपण स्वामी सेवा करावी का, पारायण करावं का, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करावं का? तर हो, तुम्ही हमखास, मी तर म्हणेल पितृदेवांसाठी आपल्या स्वामींजवळ, स्वामी सर्वांचे आहेत, आपलेच नाही तर आपल्या पितरांचे सुद्धा आहे, ब्रह्मांड नायक आहे. आपल्या पितरांना मोक्ष मिळावा, शांती मिळावी आणि त्यांना प्रसन्न व्हावे ते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळावा, आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर व्हाव्या, म्हणून आपल्या स्वामींकडं आपल्या पितृदेवतांसाठी नक्कीच प्रार्थना करा. झालंच तर या 15 दिवसात जेवढे होतील तेवढे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण नक्की करा. किंवा तुम्ही रोज माळ जपली आणि 3 अध्याय आपले स्वामी चरित्र सारामृताचे जे आपण नित्य सेवेत करतो ते जरी केलं तरीही चालेल. खूप छान सेवा आहे. या नित्य सेवेला कुठलंही बंधन नाही. पितृपक्षात तुम्ही तारक मंत्राचे सुद्धा पठण करू शकता. 11 वेळा पठण करून एखादं कोणी आजारी असेल तुमच्या घरात तर या पितृपक्षात ग्लासभर पाणी घ्या, त्यावर उजवा हात ठेवा आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण करा आणि ते तारक मंत्राचं तीर्थ, पवित्र तीर्थ, आपल्या स्वामींचा आशीर्वाद त्या आजारी व्यक्तीला नक्कीच ते तीर्थ प्यायला द्या. संपूर्ण घरात थोडंसं शिंपडलं तरीही चालेल. खूप छान अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
पितृऋण फेडण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि संतती चांगली होण्यासाठी, घरातील अडीअडचणी दूर होण्यासाठी पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध अवश्य करावंच लागतं. एक प्रकारे पितृपक्षामध्ये पितरांची आठवण करण्याची ही 15 दिवसात आपल्याला एक संधी असते. ज्या तिथीला आपले आई वडील कुणी गेलेले असतील, आपले पूर्वज वडीलधारे माणसं गेलेले असतील, त्या तिथीला दुपारी 12 ते 12:30 वाजता त्यांना जेवू घालावे. पण काही वेळा बऱ्याच जणांना असाही एक प्रश्न पडलेला असतो, श्राद्ध मोठ्या भावाने करावं की लहान भावाने करावं? बऱ्याच घरांमध्ये हा प्रश्न तर नक्की असतो. तुमचं एकत्र कुटुंब असेल तर दोन्ही भावांनी मिळून हे श्राद्ध, तर्पण विधी, जेवू घालणे हे कर्म अवश्य दोघांनी मिळून करा, अगदी आनंदाने करा. पण काही कारणास्तव नोकरीमुळे तुम्हाला दोन भाऊ वेगवेगळे तुम्ही दूर राहत असतील तर त्या दोघांनीही आपल्या पितरांच्या तिथीला श्राद्ध करण्याचा अधिकार दोघांना पण आहे. तुम्ही दोघांनी सुद्धा त्या तिथीला आपल्या घरी प्रत्येक म्हणजे तुम्ही दोघं वेगवेगळे राहत असाल तर दोन्हीही घरी तुमच्या श्राद्ध तिथीला तुमच्या पितरांना नक्की जेवू घाला. तुम्हाला तिथीला नाही जमले मग तुम्ही सर्व पितरीला तरी विधीपूर्वक दोन्ही भावांनी आपल्या वडीलधाऱ्या गेलेल्या पितरांचे श्राद्ध हे अवश्य करावे. दोन्ही भावांना हा अधिकार असतो की दोन्हींनी आपल्या पितरांचे श्राद्ध नक्कीच केले पाहिजे. हा मोठा आहे मग तोच करेल, मी लहान आहे मग मी नाही करणार, ही चूक तर अजिबात नका करू. जरी तुमच्या भावांच्या चुली वेगवेगळ्या असतील, तुमचे गॅस वेगवेगळे असतील, तुमचे घरं वेगवेगळे असतील, पण तुमचे पितर जन्मदाते तर एकच होते. त्यांचं सर्व होतं ते तुम्हाला दोघांना मिळून वाटलंय त्यांनी एकसारखं. मग पितृपक्षात श्राद्ध करण्याचा अधिकार सुद्धा दोन्ही भावांना आहे. एकाने करायचं आणि दुसऱ्याने नाही करायचं, चुकून सुद्धा अशी चूक करू नका. पितृपक्षात न चुकता त्यांची सेवा श्राद्ध अवश्य करायचेच आहे. हे श्राद्ध पक्षातील कर्म करून आपले पितृ ऋण फेडलेच पाहिजे, नाहीतर पितरांची नाराजी, अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आणि पितृदोष लागतो. घरात विनाकारण आजारपण येते, चिडचिड होते, वादविवाद होतात, घरात येत वादविवाद घरात आणतात. या सर्व समस्या दूर होण्यासाठी पितृपक्षात पितृ ऋण फेडलेच पाहिजे. त्यांच्या त्या तिथीला म्हणजे जे पितृ गेलेले असतील तुमचे पूर्वज, त्यांच्या तिथीला श्राद्ध करून त्यांना जेवू घालून त्यांना तृप्त केलेच पाहिजे.
पितृपक्षात आपण सर्व काही करतो, श्राद्ध करतो, तर्पण करतो, जेवू खाऊ घालतो, सर्वांना तृप्त करतो, पण दररोज 15 दिवसात दररोज आपल्याकडून काही सेवासुद्धा होणं गरजेचं आहे. तर मी पितृपक्षात दररोज ही सेवा करत असते. म्हणजे काय, तर पितृपक्षात दररोज तांब्याभर पाणी घ्यायचं, अंघोळ झाल्यानंतर आपलं नित्यकर्म आटोपून झाल्यानंतर तांब्याभर पाणी घ्यायचं आणि त्या तांब्याभर पाण्यामध्ये काळे तीळ, चिमूटभर काळे तीळ टाकून सूर्यनारायणाला ते पाणी अर्घ द्यायचं, अर्पण करायचं. आणि ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः 11 वेळा मंत्र जपायचा. ही सेवा रोज पितृपक्षात न चुकता करा, सुंदर अनुभव देऊन जाईल. कितीही प्रखर पितृदोष असू द्या तुम्हाला, नक्कीच दूर होईल आणि सर्व अडचणी दूर होतील. तर ज्या क्षणापासून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघाल त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठताबरोबर तुम्ही आंघोळीनंतर सूर्यनारायणाला काळे तीळ टाकून अर्घ द्यायचाच आहे. आता घरात काळे तीळ नाही आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी आणणार आहात तर नुसतं साध्या पाण्याने का होईना, महिला असू दे, माझे पुरुष दादा असू दे, तर त्यांनी सुद्धा सूर्यनारायणाला पितृपक्षात नक्की अर्घ्य द्या, अर्पण करा पाणी. पितृपक्षात रोज आपली नित्यसेवा चालूच ठेवायची आहे, त्यात खंड पडू देऊ नका. मीही करतच असते आणि तुम्ही सुद्धा आपली नित्यसेवा नक्की करायची आहे. तुम्ही रोज स्वामींची एक माळ जपत असाल, 11 माळी जपत असाल, रोज 3 अध्याय वाचत असाल स्वामी चरित्र सारामृताचे, किंवा तुम्ही कुलदेवतांचा मंत्र जपत असाल, तुमची जी नित्यसेवा आपण रोज करत असाल ती नित्यसेवा आपल्याला करायचीच आहे. खंड पडू देऊ नका. पितृपक्षात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला प्रत्येक आईने गणपतीला मूठभर हिरवे मूग नक्की अर्पण करा. त्याचबरोबर 21 दुर्वा अर्पण करा आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण अवश्य करा. महिलांनो, खूप सुंदर सेवा आहे गणपती बाप्पाची. पितृपक्षात केलेली सेवा कधीच खाली जाणार नाही. प्रत्येक आईची आपल्या लेकरा बाळांबद्दल जी काही अपेक्षा असेल, इच्छा असेल, नक्कीच पूर्ण होईल. तर संकष्ट चतुर्थी या 21 सप्टेंबर रोजी शनिवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. या शनिवारी प्रत्येक आईने ही सेवा नक्की करा. सकाळी लवकर उठायचं आहे, गणपतीला अभिषेक करायचा आहे आणि गणपतीला हिरवे मूग, मूठभर हिरवे मूग एखादी वाटी ठेवा गणपतीच्या जवळ आणि मूठभर हिरवे मूग उजव्या हातात घ्यायची, मूठ बंद करायची आणि गणपतीला तुमच्या मुलांबद्दल जी इच्छा असेल तुमची बोलून घ्यायची आणि ते हिरवे मूग तुम्ही गणपतीच्या चरणी एखाद्या वाटीत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते हिरवे मूग काय करायचे, तर आपल्या हाताने गाईला ते खाऊ घालायचे आहे. इतका छान अनुभव येईल, तुमचे मुलं कधीच तुमच्यापासून दूर होणार नाही आणि कधीच त्यांच्यावर संकट येणार नाही. असा सुंदर सुंदर उपाय आहे, ही सेवा आहे गणपती बाप्पाची. महिलांनो नक्की करा. फक्त मूठभर हिरवे मूग गणपतीला अर्पण करा संकष्ट चतुर्थीला शनिवारी आणि दुसऱ्या दिवशी रविवारी ते हिरवे मूग घ्यायचे आणि त्याच्यावर एखादा गुळाचा खडा ठेवा आणि स्वतःच्या हाताने गाईला ते हिरवे मूग चारून या, खाऊ घाला, तिचे नमस्कार करा गाईला. बघा, पितृपक्षातला हा उपाय तुम्हाला ही सेवा फळ नक्कीच देऊन जाईल. तुमच्या मुलांबद्दल कुठलीही अवघड इच्छा, कितीही कठीण इच्छा असू दे, मग शिक्षणाविषयी असू दे, मुलांच्या लग्नाविषयी असू दे, त्यांच्या संततीविषयी असू दे, घर दार, त्यांची जी इच्छा असेल मुलांची नक्कीच पूर्ण होईल. आई वडिलांना नक्कीच सुखी करतील मुलं. असा हा सुंदर अनुभव देणारा हा उपाय आहे. आणि 11 वेळा महिलांनो गणपती अथर्व शीर्ष गणपती समोर बसून नक्की पठण करा. 21 दुर्वा अर्पण करा. मंदिरात गेला तर मोदकांचा नैवेद्य दाखवा. बाप्पाजवळ एखादं नारळ अर्पण करून या. बाप्पाला एखादं जास्वंदाचं फूल, 21 दुर्वा. तुम्हाला नाही मंदिरात जमलं, घरी तुम्ही ही मूठभर हिरव्या मुगाची 21 दुर्वांची 11 वेळा अथर्व शीर्षाची सेवा केली गणपती बाप्पाची तरीही चालेल. गणपती बाप्पाला अभिषेक घातलेलं पाणी तीर्थ आपल्या मुलांना नक्की प्यायला द्या. कितीही मुलं म्हणजे ऐकत नसतील, तुमचं अभ्यास करत नसतील, मुलांची बुद्धीत नक्कीच म्हणजे बुद्धीचे देवता आहे गणपती बाप्पा. आणि बाप्पांना अभिषेक घातलेलं तीर्थ जर आपल्या मुलांना दिलं, मुलांच्या बुद्धीत नक्कीच वाढ होतील, त्यांची बुद्धी नक्कीच तेजस्वी बनणार आहे. नक्की प्रत्येक आईने आपल्या घरात गणपती बाप्पाला अभिषेक नक्कीच घाला. दुधाने घाला, पंचामृताने घाला किंवा साध्या पाण्याने घाला, पण मूठभर हिरव्या मुगाचा उपाय नक्की करा. गणपतीला 21 दुर्वा अर्पण करा. गणपती अथर्व शीर्ष बोला. मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या अथर्व शीर्षाची. या आता पितृपक्षात आता मी संकष्ट चतुर्थीचं तुम्हाला काय सेवा करायची गणपती बाप्पाची ते सांगितलंय. या पितृपक्षात 15 दिवसात एकदा तरी संक्षिप्त भागवत पारायण या ग्रंथाचे, श्रीमद भागवत ग्रंथाचे पारायण एकदा तरी आपल्या घरात महिलांनो नक्की करा. या ग्रंथाचे पितृपक्षात पठण केलं तर प्रखर पितृदोष दूर होतो, सर्व ऋण फेडले जातात, 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष दूर होतोच. 700 श्लोकी भागवत ग्रंथ तुम्हाला 2 तास वाचायला लागेल.
वेळ लागेल थोडासा, काही कारणाने आता तुम्हाला नाही जमलं, 2 तासात तुमचं हे वाचन होऊन जाईल. भागवत ग्रंथाचे पारायण तुमचं 2 तासात होऊन जाईल. तुम्ही सकाळी वाचा किंवा संध्याकाळी, पण एकदा तरी 15 दिवसात एकदा तरी तुम्ही 2 तास हे वाचन जर केलं आपल्या घरात, याचे पारायण केले, भागवत ग्रंथाचे पारायण केले, तर खरंच सांगते 100% पितृदोष असेल, कितीही अडीअडचण असू दे, ग्रहदोष असू दे, कितीही कितीही कठीण इच्छा असू दे, तुमची नक्की पूर्ण होईल आणि सर्व दोष नक्कीच मिटतील. काही कारणाने आता तुम्हाला नाही जमलं वाचायला तर मी म्हणेल मग यूट्यूबवर तरी श्रवण नक्की करा, नक्की ऐका. 2 तास नीट शांत बसा आणि यूट्यूबवर लावून द्या. आणि तुम्ही देवघरात जरी बसला देवांसमोर आणि यूट्यूबवर नीट शब्दन शब्द तुम्ही नीट ऐकला तरीही चालेल, पण मी म्हणेल तुम्ही त्याचं वाचन केलं भागवत ग्रंथाचं तर अतिउत्तम. आता काही कारणास्तव तुम्हाला नाही जमलं तर मग तुम्ही यूट्यूबवर लावून द्या आणि त्याचं श्रवण केलं तरीही चालेल. आता या 15 दिवसात आपल्याला मी तुम्हाला काही तुरटीचे इतके छान उपाय सांगत आहे, 5 उपाय सांगत आहे तुरटीचे. हे 15 दिवस रोज आंघोळीच्या पाण्यात तुरटीची पावडर टाकून, महिला असू दे, पुरुष असू दे, मुलं असू दे, आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला तुरटीची थोडासा तुरटीचा खडा बारीक करा, तुरटीची पावडर टाकून आपण जसं खडं मीठ टाकून आंघोळ करतो अगदी तशाच पद्धतीने 15 दिवस आपल्याला तुरटीची पावडर भुकटी टाकून आंघोळ करायची आहे. खूप खूप कितीही नकारात्मकता असू द्या तुमच्यात आजूबाजू असू द्या, पितृदोष असू द्या, नक्कीच दूर होईल. नक्की तुरटीची पावडर आंघोळीच्या पाण्यात टाका. घराची फरशी, महिलांनो घराची फरशी पुसताना पाण्यात तुरटी टाकून फरशी पुसा. बघा कितीही नकारात्मकता असू दे, शत्रू असू दे, विनाकारण त्रास देणारे नक्कीच नष्ट होतील. घरातील व्यक्तीवरून आता कुठल्या व्यक्तीला, तुमच्या घरातल्या व्यक्तीला काही दृष्ट लागलेली असेल, बाधा झालेली असेल तर घरातील व्यक्तीवरून एक तुरटीचा खडा आईने उपाय करा. घरातील मोठ्याने कोणीही हा उपाय केला, फक्त 4 दिवस असतील त्यात हा उपाय करू नका. मुलगा असू दे, मोठा असू दे, दृष्ट काढणाऱ्याला पूर्व पश्चिम उभं करा. तुरटीचा खडा उजव्या हातात घ्या, 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आणि एखाद्या अग्नीत टाकून द्यायचा. जळत्या अग्नीत टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात टाकून द्या. पितृपक्षात संध्याकाळी आता कापूर आपण जाळतो, संध्याकाळी कापूर सोबत थोडीशी तुरटीचा एक खडा जाळल्याने या वासाने घरातील सर्व नकारात्मकता नक्कीच निघून जाईल. हा सुद्धा उपाय करा. सर्व पितृ अमावस्येला 2 ऑक्टोबरला आपल्या घराच्या मुख्य दारावर एक तुरटीचा खडा आणि 5 लवंग महिलांनो, नक्की पांढऱ्या किंवा काळ्या कपड्यात बांधून तुमची इच्छा बोलून घराच्या आतून दारावरती बांधून द्यायचं आहे. खूप खूप छान उपाय आहे हे तुरटीचे, नक्की करा. कितीही शत्रू त्रास देत असू दे, पितृदोष असू दे, ग्रहदोष असू दे, विनाकारण कुणी तुम्हाला बाधा करत असेल, सर्व सर्व दोष अडचणी दूर होतील.